नमस्कार, तर स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बांधकाम कुठपर्यंत आले सगळ्यांना दाखवते. तर आता झालेले प्लास्टर, अर्ध प्लास्टर झालेले, अर्ध राहिलेले.
आज आमच्या इथं झोपणार आहे.
आज इथं झोपणार आहेत का तुम्ही?
हे एवढं सिमेंटात.
अगं सिमेंट आहे ना
अगं तिकडे रूम मध्ये आहे.
इकडच्या रूम मध्ये होय. तर ही बघा आमची बेडरूम आणखी तयार नाही झालेली पूर्ण आणि आता तयार होणार आहे. कपाट बघा, कपाटाचे कसले हाल झालेत, अं, खूप जास्त हाल झालेत खरं जर म्हणलं तर कपाटाचे, कारण त्याच्यात एवढे कपडे आहेत, पूर्ण गच्च भरलेले, सगळे कपडे जशाल तसे अं, त्याच्यातच होते. आणि तरी सुद्धा ते कपाट बघा कसं केले, पूर्ण आडवंच टाकून दिले, कारण प्लास्टरला प्रॉब्लेम येत होता, त्यामुळं कपाट केलेलं आहे आडवं. आता यांचं काम चालू आहे बघा इथं. काय करतात
रूमची फडची साफ करतोय.
आता, फडची वगैरे साफ करून यांना आंघोळ करायची पूर्ण. अं, आता जरा आज जरा मोकळं वाटायला रूम मध्ये, पण लाईट नसल्यामुळे थोडंसं अंधार वाटायलाय, नाहीतर मग रूम आता मोकळी झाली आहे पूर्ण व्यवस्थित. कपाट ते एकदा सरळ करून इथं लावून टाकायचे, पण अं, कधी लावायचं इथं कपाट?
आता जाऊन होते.
कपाट लावण्यासाठी आम्ही जागा केलेली आहे इथं. तर जे माळा होता तर माळ्याच्या खाली कपाट जातच नव्हतं माळ्यामुळं, तर एवढा प्रॉब्लेम यायचा की कपाट आम्हाला दुसरीकडेच ठेवावं लागायचं, म्हणून अक्षरशः माळा कट केलेला आहे अर्धा आणि तिथं कपाटाला जागा केली एकदम छान.
पहिले माळा होता तो दुसरा.
प्लास्टर पण झालेले, पण ओल्ला असल्यामुळे आता असं दिसायले. आणि कलर पण हे जुना कलर आहे, आता नवीन कलर केल्यावर सगळ्यांना दिसलच कसं होणार आहे कसं नाही. तर तर किती साफ करायचं राहिले तर बघा आता
काय
किती राहिले आता.
काय?
प्लास्टर बघा, प्लास्टर झालेलं आहे एवढं. आणि हे वरती पोक्क जे दिसायले ते जिन्यासाठी, आता जिना एक दोन दिवसात येईल आणि मग जिना पण होईल वरती जायला. लोखंडी जिना असल्यामुळे वेळ लागायलाय आणि थोडा स्टाईलचा सांगितलाय जिना, त्यामुळे थोडा वेळ लागायलाय. पिऊ काय करायली? पिऊ काय करते? खरं जर म्हणलं तर इकडं खूप राड आहे सध्या. अं, इकडं होईल उद्या, होईल सगळं व्यवस्थित. उद्या रविवार असल्यामुळे उद्या नाही करायचं, कारण व्हिडिओ काढते मी शनिवारी आणि पोस्ट होणार आहे रविवारी. तर रविवार असल्यामुळे उद्या मिस्त्री वगैरे येणार नाही, त्यामुळे हा पसारा तसंच राहणार आहे. बाथरूमच्या वरचं पण बांधकाम राहिलेलं आहे, तर ते आणि प्लास्टर वरचं, अं, हे जे दिसतंय ते प्लास्टर राहिलेलं आहे, ते प्लास्टर आणि बाथरूमचं बांधकाम सोमवारपासून चालू होईल आणि लवकरच दोन चार दिवसात पूर्ण क्लिअर होऊन जाईल.
रांदा रांदा
रांदा त्यांना रांदा
आपण
या रांदा द्या.
तर आणखी कसं कसं होतंय, कुठपर्यंत बांधकाम होईल, तर मी कंटिन्यू व्हिडिओ करणारच आहे. त्यामुळे सगळ्यांनी नक्की व्हिडिओ बघत राहा आणि नक्की चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की नक्की शेअर करा. Thank you.
खिडकी आली.